नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांच्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये उदय सामंत यांनी अंगणवाडी सेविकेंच्या सुट्टी संदर्भात, बघा, अंगणवाडी सेविकेंच्या ज्या सणवारांच्या सुट्ट्या असतात या सुट्टी संदर्भात, तसेच त्यांना पोषण आहार जो भेटत आहे लहान बालकांना, त्या पोषण आहारासंदर्भात खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत करतोय. आणि नक्की उदय सामंत यांनी अंगणवाडी सेविकांसाठी कोणता निर्णय घेतला, काय सविस्तर यांच्या बैठकीमध्ये झालं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवीन अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी सेविकेंना वेळोवेळी सुट्टी भेटत नाही आहे, याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे असे उदय सामंत यांनी म्हटलेले आहे. तर बघा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले आहेत की अंगणवाडी सेविकांवर अन्याय होणार नाही याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यांना नाहक त्रास होईल असे निर्णय जिल्हास्तरावरून होता कामा नये. त्यांच्या सुट्टीच्या बाबतीत या प्रत्येक जिल्ह्याची भौगोलिक रचना, तेथील धार्मिक सण यावर आधारित शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. ठेकेदारांनी जर निकृष्ट धान्य पुरवले असेल तर त्याचे खापर तसेच सगळा रोष अंगणवाडी सेविकांवर येतो, याची तपासणी करून अशा निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावेत असे सुद्धा या आदेशमध्ये म्हटलेले आहेत. बघा, तसेच बघा, अंगणवाडीची नवीन इमारत बांधत असताना जर बघा एखाद्या ठिकाणी अंगणवाडीची इमारत नाही आहे, तिथे भाड्याची रूम आहे, परंतु जर तिथं जागा अवेलेबल असेल तर तिथं नवीन इमारत बनू शकते. आणि अंगणवाडीची नवीन इमारत बांधताना जिल्हा परिषदेने प्रथम शासकीय जागेची निवड करावी, म्हणजेच की ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या ठिकाणची सर्वप्रथम निवड करावी असं इथं प्रस्तावामध्ये म्हटलेलं आहे. बघा, त्याबाबतचा प्रस्ताव महसूल यंत्रणेशी चर्चा करून करावा. तसेच बघा, रिक्त पदांसाठी नवीन भरती करत असताना पूर्वीच्या एकाही अंगणवाडी सेविकेंना मदतनीसांना काढून टाकले जाणार नाही असे पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले आहेत. बघा, खूप महत्त्वपूर्ण माहिती इथं डॉक्टर उदय सामंत यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. बघा, आपल्याला प्रत्येक वेळेस सुट्टीच्या वेळेस आपल्या अधिकाऱ्यांना विचारावं लागते की आज सुट्टी आहे का नाही. प्रत्येक सणवारामध्ये आपल्याला फक्त इतर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनाच सणवार असतात का, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सणवार नाहीत का, असा प्रश्नच इथं निर्माण होतोय. कारण की बघा, प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासोबत अन्याय होत आहे, अंगणवाडी सेविकांसोबत अन्याय होत आहेत. एक आपण पाहिलं की जिल्हा परिषदेच्या असू द्या किंवा इतर शासकीय कर्मचारी असू द्या, त्यांना वर्षभरामध्ये जवळपास 26 ते 27 म्हणजे 30च्या आसपास सुट्ट्या असतात, परंतु अंगणवाडी सेविकेंना मात्र पूर्ण वर्षभरात फक्त 12 सुट्ट्या असतात. मग इथं अंगणवाडी सेविकेंवर इथं अन्याय होत आहे, कारण की शासकीय सुट्ट्या या सणवारालाच असतात आणि ते सणवार अंगणवाडी सेविकेंना नाहीत का, असा प्रश्न इथं निर्माण होतो आहे. आणि उदय सामंत यांनी खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा, अंगणवाडी सेविकांना सुद्धा लवकरात लवकर सर्वांप्रमाणे सुट्टी भेटली पाहिजेत. धार्मिक सण यांच्यावर जे आधारित सुट्टी असतात ते शासनाकडे प्रस्ताव पाठवण्याचं काम हे आपल्या अधिकाऱ्यांचं असते आणि अधिकाऱ्यांनी हे काम करावं असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. आणि ठेकेदारांबाबत उदय सामंत काय म्हणाले हे जाणून घेऊया. आणि जर बघा शालेय पोषण आहारात जर निकृष्ट धान्य पुरवले ठेकेदाराने तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणार आहे असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी म्हटलेले आहे. बघा, शासनाच्या विविध निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी गावागावात अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे करत असतात, त्यांच्यामुळे शासनाच्या विविध योजना या लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि यशस्वी होतात. अशा अंगणवाडी ताईंच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी असे सांगतानाच शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे निर्देशही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिलेले आहे. अंगणवाडी सेविकांच्या अडचणीसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बघा आज बैठक पार पडली आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा परिषद <clears throat> जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. आणि याच्यामध्ये बघा खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत जे तुम्हा आम्हा सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. प्रत्येक सणवारांची सुट्टी अंगणवाडी सेविकेंना भेटलीच पाहिजे असा आग्रह इथं उदय सामंत यांनी केलेला आहे. आणि तसेच बघा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार जो देत आहेत कंत्राटदार त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. आणि अंगणवाडी सेविकांना काय अडचण येतात हे आपण आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगत असतो, त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांचंच हे काम आहे की त्यांनी शासनाकडे याचा प्रस्ताव पाठवून मागणी करायची असते, परंतु अशी कोणत्याही प्रकारे प्रस्ताव पाठवले जात नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना प्रत्येक वेळेस बघा आजपर्यंत अंगणवाडी सेविकांना प्रत्येक वेळेस धरणे आंदोलन करून उपोषण करूनच त्यांना त्यांची मागणी मान्य करून घ्यावी लागते. त्यामुळे ही अतिशय दुःखद गोष्ट आहे. शासनाच्या ज्या योजना येतात त्या मात्र अंगणवाडी सेविका या लोकांपर्यंत पोहोचवताना ते जीवाचे रान करतात. अगदी अगदी सेविका अंगणवाडीची वेळ संपून गेली तरीही ते शासनाच्या योजना राबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ज्यावेळेस अंगणवाडी सेविकांना त्यांच्या हक्काची लढाई येते, ज्यावेळेस त्यांनी स्वतःचा हक्क मागतात त्यावेळेस मात्र त्यांच्यासोबत कोणीसुद्धा नसते, एकही अधिकारी त्यांच्यासोबत येत नाही आहे. ही अतिशय दुःखद गोष्ट आहे. त्यामुळे एकच विनंती आहे की आपण सर्वांनी एकजूट होऊन लढूया. आपल्यालासुद्धा जिल्हा परिषदेच्या इतर कर्मचाऱ्याप्रमाणे किंवा इतर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणे सुद्धा आपल्याला सुट्टी भेटायलाच हवी. बघा आतासुद्धा 10 तारखेला, 10 एप्रिलला सर्व शासकीय कार्यालयांना सुट्टी आहे, परंतु अंगणवाड्यांना सुट्टी नाही आहे. मध्ये रमजान ईद झाली. रमजान ईदमध्ये ग्रामीण अंगणवाड्यांना सुट्टी होते, परंतु शहरी अंगणवाड्यांना सुट्टी नव्हती. असा दुजाभाव का? सर्व शासकीय कार्यालयांना रमजान ईदची सुट्टी होती, अंगणवाडी सेविकांना सणवार नाही आहेत का, असा सवाल इथं उपस्थित होतोय. वार्षिक सण असतोय, मुस्लिम धर्मियांसाठी हा सण खूप महत्त्वपूर्ण असतोय, परंतु त्या सणादिवशीसुद्धा अंगणवाडी ताईंना सुट्टी दिली गेली नव्हती. त्यामुळे सर्वत्रच अंगणवाडी सेविकेंना त्रास सहन करावा लागत आहे. आणि उदय सामंत यांनी खूप महत्त्वपूर्ण अपडेट आणि माहिती दिलेली आहे. बघा, अंगणवाडी सेविका या त्यांच्या योजना राबवण्यासाठी लोकांपर्यंत योजना पोहोचवत असतात आणि यशस्वी होतात त्या. याचं एक उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याचं एक उत्तम उदाहरण आहे. परंतु तरीही या शासनाला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जर दया येत नसेल तर मग हे शासनामध्ये शासनच नाही आहे असं म्हणता येईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.